आजींनी आधीच सांगितल्याप्रमाणे नीलने ना करणचा विचार केला ना सुगंधा आजींचा. त्यात सुगंधा आजींच्या मैत्रिणी फार प्रभावशाली होत्या आणि त्यापैकी काही मीडिया इंडस्ट्रीतही होत्या. त्यांच्या शब्दांना मोठं वजन होतं. नील त्या अनुभवी वयोवृद्ध बायकांच्या तुलनेत खरंच खूपच कमी पडला. यशाची चव चाखण्याआधीच त्याच्या योजना धुळीस मिळाल्या. त्याच्या आणि मायरा सिंगच्या नात्याची बातमी झळकलीच नाही. उलट राजकुटुंबातील मॅडम ही एका घरातल्या माणसाची रखेल असल्याची आणि राजकुटुंबातील तरुण मालकाच्या कृत्यामुळे माजी मॅडमचा गर्भपात झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. यामुळे आई आणि मुलगा, जे क्वचितच सार्वजनिकरित्या दिसायचे, ते लोकांच्या टीकेचे लक्ष्य बनले. शाळा सुटल्यावर मनीष डोकं खाली घालून घरी आला. रेश्माने आपल्या मुलाकडे पाहताच काहीतरी बरोबर नसल्याचं ओळखलं. काय झालं रे बाळा? मनीषने आईच्या चौकस नजरेपासून बचाव करण्याचा प्रयत्न केला आणि तिचा हात झिडून झटकारून टाकला. तेव्हाच रेश्माच्या नजरेस मुलाच्या ओठाजवळचा माराचा व्रण दिसला. ती धक्क्यात म्हणाली, हे काय झालं? कोणाशी भांडण केलंस? मनीषने चिडून आईच्या गालावरचा हात दूर ढकलला आणि वैतागून म्हणाला, कोणाशी नाही, माझी चूक आहे. कसलं मूर्खपणाचं बोलतोयस? हे कसं शक्य आहे? सांग, कोणी केलं हे? मी त्याला सोडणार नाही. रेश्मा स्पष्टपणे अस्वस्थ होऊन म्हणाली. मनीष कळवट हसला. मी आधीच सांगितलंय की दोष माझाच आहे. शेवटी मीच तो राक्षस आहे ज्यामुळे एका गरोदर स्त्रीचा गर्भपात झाला. रेश्मा थिजून गेली. तिने धक्का बसल्यासारखे तोंडावर हात ठेवला. बऱ्याच वेळानंतर तिने आवाज सावरत विचारलं, मनीष, हे कसलं फाजील बोल बोलतोयस? मनीषने रेश्माकडे निर्विकारपणे पाहिलं आणि विचारलं, आई, आपल्या पापांची प्रायश्चित्त आपण कशी करू शकतो? रेश्माच्या डोळ्यातून लगेच अश्रू वाहू लागले. तिने मुलाच्या हातावर मारत म्हणाली, फाजील बडबड करतोयस. आपण कसली पापं केली? आपण पापी नाही, अजिबात नाही. मनीष दोन पावलं मागे सरकला आणि डोळ्यातले पाणी रोखत चेहरा वर केला. आपण पापी नाही? आई, इथे एका मुलाचं भूत आहे जे दिवस रात्र रडतंय आणि म्हणतंय की मी त्याला ठार केलं आणि त्याचं आयुष्य मला परत द्यावं. रेश्माने हा शब्द ऐकल्यावर शंकेने त्याच्या कपाळाला हात लावला. मनीषने आईचा हात टाळला आणि पायऱ्यांकडे चालू लागला. न पाहताच तो म्हणाला, या जगात इतके पुरुष आहेत तरी का एका विवाहित पुरुषालाच निवडलंस? का मला अशा लाजिरवाण्या परिस्थितीत टाकलंस? त्याच्या आवाजात निराशेची छटा स्पष्ट जाणवत होती. रेश्मा घाईघाईने मुलाच्या मागे धावली. तिने त्याचा हात धरून विचारलं, मनीष, मला सांग ना, काय झालं? काय घडलं आहे? मनीष पायऱ्यांवर उभा राहिला आणि जोरात आईचा हात झटकून थंड स्वरात म्हणाला, आता सगळ्यांना माहीत आहे की तू एक ठरवून केलेली रखेल होतीस, ज्यामुळे राजकुटुंबाची माजी मालकीण घर सोडून गेली आणि तू तिचं स्थान घेतलं. ते म्हणतात की मी एक अवैध मुलगा केवळ राजकुटुंबाच्या योग्य मालकिणीचा गर्भपात करूनच थांबलो नाही, ज्यामुळे एका राजघराण्याच्या वारसाचा मृत्यू झाला, तर मी ती जागाही चोरली जी मूळतः राजकुटुंबाच्या ज्येष्ठ कन्येची होती आणि स्वतः वारस बनलो. तो आईकडे न पाहताच वळला आणि म्हणाला, एकदा सांग ना, त्यांनी मला कधी आपला वारस मानलंय?
त्यांनी आपली बायको आणि मुलगी टाकून दिल्याचं पाप लपवण्यासाठी सगळा दोष आपल्या दोघांवर ढकलला. तू ज्या माणसावर प्रेम करतेस तो खरंच लायक आहे का? रेश्मा जमिनीवर कोसळली. उठायला तिच्यात ताकद नव्हती. ती फक्त तिथेच बसून रडत राहिली. तिला मुलाचे शब्द नीट समजले होते, पण ती काय करू शकत होती? हे सगळं नीलने आधीपासून आखलेलं होतं. त्याने आपल्या निरपराध मुलालाही वाचवलं नाही. मुलीला पुन्हा कुटुंबात आणण्यासाठी त्याने कसलीही कसर ठेवली नाही. रेश्माच्या मनात कठोर निर्धार निर्माण झाला. ती हळूहळू उभी राहिली, अगदी त्या वर्षीप्रमाणे जेव्हा ती रखेल असताना राजघराण्यात स्वीकृती मागत उठली होती. आता ती राजघराण्याची मालकीण होती. ती पद कोणालाच काढून घेऊ देणार नव्हती. नीलला तर अजिबात त्यांचं हवं ते मिळू देणार नव्हती. तिचा मुलगा राजघराण्याचा वारस होता आणि ते कुणालाही बदलता येणार नव्हतं. तिने दात घट्ट आवळत मनात म्हटलं, मनीष, आता तर जीवावरची लढाई आहे. दरम्यान चोप्रा कुटुंबातील वातावरण सुद्धा उदास होतं. सोफियाने घरातल्या फुटक्या जोण्या सगळ्या वस्तू फोडून टाकल्या होत्या. तिचे डोळे लाल धप्प झाले होते आणि ती हॉलमध्ये बसून रागाने फुगून होती. मायरा सिंग ही राजघराण्याची ज्येष्ठ कन्या कशी काय असू शकते? हे देव इतके अन्यायकारक कसे? सोफियाला वाटत होतं की मायरा सिंग हीच तिची नैसर्गिक शत्रू आहे. तिने लिटल अविका या नावाने पदार्पण केलं होतं, ज्यामुळे ती नेहमी मायराच्या सावलीतच राहिली. मग मायराने करणलाही तिच्यापासून हिरावून घेतलं आणि आता तर हे उघड झालं की मायराची पार्श्वभूमी तिच्यापेक्षा कमी नाही. तिला अजून काय हवंय? मी अशा व्यक्तीला माझ्यावर राज्य करू देणार नाही. मला तिला चिरडून टाकावंच लागेल. प्रेम असो वा करिअर, मी तिला तिचं हवं ते मिळू देणार नाही. दरम्यान मायराची तिच्या मुलीकडे पाहून छातीत कळ उठत होती. ती इकडे तिकडे फिरत राहिली, सतत विचारत होती की आकाश कुठे आहे आणि अजून का परतला नाही. ती मनाशी संतापत होती. या घरातले सगळे पुरुष खरंच निकम्मे आहेत. माझ्या मुलीवर इतका अन्याय होत असताना माझा नवरा आणि मुलगा काही काळजी करत नाहीत. मायराला असं वाटत होतं की या गोष्टीचा विचार करताच तिच्या रागाने जीवच घुसमटून जाईल. आकाशचा मूड आज विलक्षण खराब होता. त्याला अजिबात अपेक्षा नव्हती की मायरा सिंग आणि नील हे वडील मुलगी असतील. त्याला एकेकाळी वाटत होतं की नील बाहेर एखाद्या नात्यात गुंतला आहे आणि मायरावर त्याची नजर आहे, म्हणून तो तिच्या मागे लागला आहे. त्यावेळी तर आकाशच्या मनात नीलबद्दल तिरस्कार सुद्धा निर्माण झाला होता. आत्ता मात्र करण किती भाग्यवान आहे याचा विचार करताच आकाशच्या मनात पश्चाताप आणि मत्सर दाटून आला. मायरा ही सुशिक्षित आणि वेगळी वाटणारी तरुणी होती आणि त्यालाही मान्य करावं लागलं की तिच्याबद्दल त्याला थोडा ओढा निर्माण झाला होता. त्यावेळी त्याला खात्री होती की करण आणि मायराचं लग्न खोटं आहे, म्हणूनच त्याने मायराला जिंकून घेण्याचा निश्चय केला होता. तिला जिंकल्यावर पुढे काय करायचं हा विचार त्याने पुढे करायचा होता. शेवटी ती फक्त एक स्त्रीच होती. जेव्हा त्याला कळालं की करणला खरंच मायरा आवडते तेव्हा आकाशचा तिला जिंकण्याचा निर्धार अजूनच पक्का झाला. करणच्या वस्तू हिरावून घेणं ही त्याच्या आयुष्यातली एक मजा होती, कारण करणकडे नेहमीच सर्वोत्तम गोष्टी असायच्या. आणि आता जेव्हा उघड झालं की मायरा नीलची मुलगी आहे, तेव्हा तो फारच अस्वस्थ झाला. करण इतका नशीबवान का? तो नेहमी माझ्यापेक्षा एक पाऊल पुढेच का असतो? कितीही प्रयत्न केले तरी मी त्याला गाठू शकत नाही असं त्याला वाटलं. कदाचित फक्त एकच गोष्ट माझ्या बाजूने आहे, मी लवकरच सरकारी पदावर जाणार आहे. पण मनाच्या तळातून एक आवाज सांगत होता की यातही मी फक्त यशस्वी आहे, कारण करणला राजकारणात अजिबात रस नाही. नाहीतर या क्षेत्रातही मी त्याच्याशी स्पर्धा करू शकलो नसतो. हे सगळे विचार आकाशला अक्षरशः रक्त ओकण्यासारखी चीड आणत होते. थोडा वेळ कारमध्ये बसून मन शांत केल्यावरच त्याने कारमधून उतरायचं ठरवलं. त्याचवेळी एक स्पोर्ट्स कार अचानक ब्रेक मारत त्याच्या शेजारी थांबली. आकाशने भुवया उंचावल्या. आकाशचे वडील शरद कारमधून उतरताच ओरडले, आकाश काय चाललंय हे? तुझी आई मला सतत फोन करत होती. कसला गोंधळ घातलायस? आकाशने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, मला माहीत नाही. बघाच ना, अजून मी घरात शिरलोही नाही. कदाचित सोफियाबद्दल असेल. शरदने भुवया उंचावल्या. तिला काय झालंय? ती तर सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. आकाश काही न बोलता वडिलांसोबत घरात शिरला. शरद थोड्या आनंदाने म्हणाले, मी ऐकलं की अलीकडे बऱ्याच प्रोडक्शन्सकडून तिला ड्रामांमध्ये काम देण्याची ऑफर आली आहे आणि त्या ड्रामांचे दिग्दर्शक सुद्धा खूप मोठे आहेत. अगदी एका प्रोड्युसरने मला भेटून तुझ्या बहिणीला कास्टमध्ये सामील होण्यासाठी पटवून द्यावं अशी विनंती केली. डॅड, तुम्ही होकार दिला नाही ना? आकाशने किंचित चिंतेने विचारलं. नक्कीच नाही. तिच्याबद्दल असा निर्णय मी कसा घेऊ शकतो? शरद थोडं जास्तच घाईने म्हणाले. वडिलांच्या या अपराधीपणाच्या भावनेने आकाशला अस्वस्थ केलं. त्याने ठरवलं की वडिलांच्या अलीकडच्या हालचालींबद्दल माहिती मिळवण्यासाठी आपल्या असिस्टंटकडून वडिलांच्या सचिवाशी बोलावं. तसेच त्याने रोहितशीही बोलायचं ठरवलं. या विचारांमुळे त्याच्या डोक्यात ठणकायला लागलं. वडील मुलगा घरात शिरताच मारिया उपरोधिक स्वरात म्हणाली, अरे पहा कोण आलंय. शेवटी मास्टर चोप्रा आणि यंग मास्टर चोप्रांना त्यांचं घर, मुलगी आणि बहीण आठवली दिसते. आकाश काही न बोलता शांत राहिला. त्याला आईच्या वागणुकीची सवय झाली होती. शरदनेही मारियाकडे दुर्लक्ष केलं आणि थेट सोफियाकडे वळून म्हणाले, माझी गोड राजकुमारी, काय झालं? कोणी तुला नाराज केलं? लवकर सांग, डॅडी तुझ्यासाठी त्यांना धडा शिकवतील. सोफियाने रागाने आपलं तोंड दुसरीकडे वळवलं आणि वडिलांकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. शरदने बाजूला उभ्या असलेल्या नोकराला विचारलं, माझ्या लहान राजकुमारीला काय झालं? इथे कोणी तिला चिडवलं का?
लक्षात ठेवा, माझ्या छोट्या राजकुमारीला नाराज करण्याची परवानगी कोणालाही नाही. नोकराने मान खाली घातली आणि बोलायची हिंमत केली नाही. तेवढ्यात मारिया पुढे आली आणि सोफियाच्या शेजारी बसून हसत म्हणाली, आपले मास्टर चोप्रा किती धडाडीचे आणि रागीट दिसत आहेत, पण हे बाहेरच्यांवर का नाही दाखवत? शरदने डोळे वटारले. आता काय झालंय? मी तर फक्त माझी मुलगी इतकी का अस्वस्थ आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय. तू एवढी घाई करत मला आणि आकाशला परत बोलावलं आणि आता मात्र काय झालंय ते सांगायलाच तयार नाहीस. आम्ही काय करावं? आकाश आणि मी फार व्यस्त असतो. बघ तुझ्या मुलाकडे, गेल्या सहा महिन्यांपासून तो सरकारी पद मिळवण्यासाठी स्वतःला झिजवून टाकतोय. कधी त्याची काळजी घेतली आहेस का? हे ऐकून मारियाने आकाशकडे अपराधीपणाने पाहिलं, पण तरीही ती हट्टाने म्हणाली, ठीक आहे, आकाश व्यस्त आहे, पण तू तू कसल्या कामात व्यस्त असतोस? आता कोणत्या अज्ञात सेलिब्रिटीच्या मागे लागला आहेस? नेहमी मुलाला बहाणा म्हणून वापरू नकोस. जर तू विश्वासू वडील असतास तर माझा मुलगा असा थकून गेला असता का? शरद चिडून म्हणाला. तुला नेहमी अशी कटुवाक्य बोलायची सवय आहे का? लवकर सांग काय झालंय, म्हणजे आकाश आणि मी काहीतरी उपाय शोधू. उगाच वाद घालून काय फायदा? मारिया टोमणे मारत म्हणाली. फायदा नाही शरद, तुझी हिंमत कशी झाली असं बोलायची? पालक पुन्हा वाद घालताना पाहून आकाशच्या डोक्याचा त्रास वाढला. त्याने वडिलांचे निरर्थक प्रश्न टाळून थेट सोफियाला विचारलं, रिपोर्टर तुला त्रास देत आहेत का? पालकांच्या निकामी भांडणामुळे आधीच त्रस्त झालेली सोफिया भावाचा थेट प्रश्न ऐकताच रडू लागली. अश्रू पुसत ती म्हणाली, संपूर्ण सकाळपासून रिपोर्टर माझ्या मागे लागले आहेत. ते सतत विचारत होते की मला कसं वाटतंय. त्यांना काय वाटतं? मला कसं वाटत असेल? सोफियाच्या चेहऱ्यावरचे अश्रू पाहून आकाशचं मन मऊ पडलं. तिला शांत करण्याच्या प्रयत्नात तो म्हणाला, काळजी करू नकोस. मी उद्यासाठी दोन मीडिया हाऊसेसना तुझं एक्सक्लुझिव्ह इंटरव्ह्यू ठरवून देईन. मॅगझिन कव्हरसाठी एक टीमसुद्धा ठरवू. हा मुद्दा आपण सोडवू. पण सोफियाचे अश्रू थांबले नाहीत. ती विचारू लागली, भाऊ, करण माझ्याशी असं का वागतो? आकाशने तिच्या प्रश्नाला उत्तर दिलं नाही. पुरुष असल्यामुळे त्याला माहीत होतं की करणला कधीच सोफियाबद्दल प्रेम नव्हतं. सुरुवातीपासूनच करणच्या मनात तिच्याबद्दल रोमॅन्टिक भावना नव्हत्या. पण बहिणीचा भाऊ असल्यामुळे तो नैसर्गिकपणे तिच्याच बाजूने उभा राहिला आणि दोष करणवर टाकला. त्याच्या मते जर करणला बहीण आवडत नसेल तर त्याने तिला आशा लावू नये असं होतं. त्याला खात्री नव्हती की तो बहिणीला करणचं मन जिंकून देऊ शकेल, म्हणून त्याने फक्त तिला समजावलं, सोफिया, तुला त्याच्यापेक्षा खूप चांगला माणूस मिळेल. नाही भाऊ, मला करणच हवा. त्या बाईला दूर कर. तू असा काहीतरी विचार करू शकत नाहीस का ज्यामुळे ती नाहीशी होईल? सोफियाने विषारी आवाजात म्हटलं. तिच्या कटू शब्दांनी आकाश थबकला. सोफिया दातोट खाऊन पुढे म्हणाली, भाऊ, मला फरक पडत नाही तू कोणता मार्ग वापरतोस, पण तिला नाहीशी करायलाच हवं. मला मायरा सिंग या सिटीतून गायब हवी आहे. करण माझा आहे. ती कोणाचीही मुलगी असो, करणला माझ्यापासून कोणी हिरावून घेऊ शकत नाही. हे ऐकताच आत्तापर्यंत संभाषणाकडे लक्ष न देणारा शरद मध्येच म्हणाला, करणला कोणी हिरावून घेतलं? इतकी ताकद कुणात आहे? मारिया रागाने म्हणाली. तुम्ही काही ऐकत आहात का अजिबात? शरदने पत्नीला दुर्लक्ष करून आकाश आणि सोफियाकडे वळून विचारलं, हे सगळं कधी झालं? मला का सांगितलं नाही? माझी गोड मुलगी, सांग ना, करणने तुझ्याशी ब्रेकअप का केला? एखादा पुरुष टिकवणं एवढं कठीण आहे का? मी तुला किती वेळा लग्न करून संसार कर असं सांगितलं होतं, पण तू ऐकलं नाहीस. बघ आता कोंबडी उडून गेली. ज्याच्या मनात आधीच राग आणि हताशा साठली होती त्या सोफियाचा त्रास या शब्दांनी अजूनच वाढला. तिने पाय आपटले आणि रडतच आपल्या खोलीत पळत गेली. मला काही फरक पडत नाही. जर मायरा मरली नाही तर मीच मरेन. हॉलमध्ये असलेले तिघे जण हे ऐकून थक्क झाले. मारियाने शरदकडे रागाने पाहत आकाशला विचारलं, बेटा ऐकलंस का? आता काय करायचं? आधी आपण मायरावर कारवाई करू शकलो असतो, पण आता ती राजघराण्याची मोठी मुलगी असल्याचं उघड झालंय, तर आपण काय करणार? सोफिया आणि करणचं एवढं चांगलं नातं असं कसं बिघडलं? आकाशने सुस्कारा टाकला. आई, आता परिस्थिती अशी आहे तर आपण काय करणार? तू तुझ्या मुलीशी बोलून तिला करणला विसरण्यास सांगायला हवं. आकाशचे शब्द ऐकताच मारियाच्या चेहऱ्यावर असमाधान स्पष्ट झालं. असं कसं करू? आकाश, तू तुझ्या बहिणीला मदत का करत नाहीस? असा कठोरपणे कसा बोलू शकतोस? आधी मी तुला करणला बोलवायला सांगितलं होतं, म्हणजे आपण त्याच्याशी नीट चर्चा करू शकू, पण तू काहीच केलं नाहीस. तुझ्या बहिणीसाठी इतकीशी मदतही करू शकत नाहीस का? भाऊ म्हणून हीच तुझी जबाबदारी आहे का? आकाशच्या चेहऱ्यावर आईच्या आरोपांनी पांढरा शुभ्रपणा आला. शरद पुढे आला आणि आकाशला बाजूला सारत म्हणाला, या गोष्टीसाठी आपल्या मुलाला दोष देऊ नकोस. काय तुला वाटतं का की त्याने करणला पळवून न्यायचं आहे? माझं म्हणणं ऐक, हे सगळं तुझ्यामुळेच झालंय. तू नेहमीच नखरे करतेस. मी तुला सिंघानिया घराण्याच्या सुगंधा आजींशी चांगले संबंध ठेवायला सांगितले, पण तू तयारच नव्हतीस. त्यामुळेच आजींना दुसऱ्या घरातल्या मुलींची पसंती पडली, नाही का? पतीच्या बोलण्याने मारिया एवढी संतापली की काही क्षण तिला श्वास घेणंही अवघड झालं. दरम्यान आकाशने सोफ्यावर टाकलेला आपला कोट उचलला आणि काहीही न बोलता निघाला. कुठे चाललायस? मारिया किंचाळली. पाठ न फिरवता आकाश म्हणाला, करणला भेटायला चाललोय. करण कारमध्ये बसून हात स्टेअरिंगवर ठेवून थोडा वेळ स्तब्ध बसला. खरं तर आकाश करणला भेटायला जाऊ शकत नव्हता. चोप्रा कुटुंब इतका प्रभावशाली नव्हतं की ते करणला त्याच्या प्रेमिकेला सोडायला भाग पाडू शकेल. थोडा वेळ थांबून त्याने फोन काढला आणि पत्रकार परिषदेतला व्हिडिओ पुन्हा पाहिला. करण आणि मायरा सिंग यांचं लग्न एवढं घट्ट झालेलं पाहून तो निराश झाला. त्यातही ते दोघं एवढं प्रेमात आहेत की त्यांना वेगळं करणं अशक्य होतं. करणच्या बाजूला शांतपणे उभी असलेली मायरा सिंग बघून त्याच्या मनात जडफडाट उसळला. सगळी चांगली गोष्ट करणलाच का मिळते? एका चुकीमुळे हे दोघं एकत्र कसे आले? आकाशने संतापाने स्टेअरिंगवर हात आपटला. हॉर्नचा आवाज जोरात झाला, जणू त्याच्या मनातली गर्जना बाहेर पडली. लहानपणापासूनच त्याची करणशी तुलना होत असे.
केजीपासून तो नेहमी करणपेक्षा कमीच पडायचा. करणला हरवायची त्याची इच्छा जणू विषारी बीजाप्रमाणे त्याच्या मनात रुजली होती आणि आता ती त्याची आतली भूत बनली होती. तेवढ्यात आकाशचा फोन वाजला. कॉल उचलताच अनिशचा घाबरलेला आवाज आला. यंग मास्टर, मायरा सिंगबाबत आपल्या योजनेत कुणीतरी छेडछाड केली आहे. मला माफ करा, ही सगळी माझी चूक आहे. मी आकाशमध्येच म्हणाला. राहू दे, बहुतेक हा समीरचा डाव आहे, तुझी चूक नाही. अनिश गप्प बसला. काही बोलायची हिंमत नव्हती. आकाशला काहीतरी बरोबर नाही असं वाटलं म्हणून तो विचारतो, काय झालं सांग. यंग मास्टर, मला कळालं की राज ग्रुपच्या युरोपमधील कपड्यांच्या ऑर्डर्समध्ये मोठी घट झाली आहे. कारण असं सांगितलं गेलं की त्यांचे डिझाईन्स फारच जुने आहेत आणि काळाशी जुळत नाहीत. त्याशिवाय त्यांचे अनेक नवीन डिझाईन्स आंतरराष्ट्रीय ब्रँडसारखे दिसतात, म्हणून ते प्लॅजिअरिझमच्या आरोपाखाली शेल्फवरून काढून टाकले गेले आहेत. हे ऐकताच आकाशला जाणवलं, म्हणूनच नील मायरा सिंगला मुलगी म्हणून ओळखायला एवढा उत्सुक आहे. त्याचा टार्गेट the store आहे. मलाही तसंच वाटतं. नाहीतर त्याने एवढ्या वर्ष दुर्लक्ष केलेली मुलगी अचानक का स्वीकारावी? मला अजून कळलंय की नीलने करणला खाजगीपणे काही वेळा भेटला आहे. हे ऐकून आकाश दचकलाच. ते सहकार्य करणार आहेत? तसं दिसत नाही. जर सहकार्य करणार असते तर नीलने आपली मुलगी स्वीकारण्यासाठी असा डाव खेळला नसता. अनिश म्हणाला, जरी थोडा सांचक होता. तुझं म्हणणं बरोबर आहे. आकाश मान डोलावतो. अनिश, दहा वर्षापूर्वीच्या राजकुटुंबातील घटस्फोटाबाबत सगळी माहिती शोध. लुथरा कुटुंबाबद्दलही शोध. ट्रेडमार्कशिवाय अजून काय मौल्यवान गोष्ट दडली आहे हे मला कळालं पाहिजे. समजलं? आपल्याला सगळं नीट तोलून बघावं लागेल आणि कोणता पक्ष आपल्याला जास्त फायदा देईल ते ठरवावं लागेल. आकाश पुटपुटला. होय यंग मास्टर, अनिश म्हणाला. कॉल कट झाल्यावर आकाश चोप्रा कुटुंबाच्या घरातून निघून गेला. त्याने ठरवलं की एखाद्या बारमध्ये जाऊन पिऊन थोडा रिलॅक्स व्हावं. आई आणि बहिणीबद्दल तो विचार करायचा नव्हता. त्यांना वडिलांकडे सोडून देणं योग्य होतं. शेवटी आकाशने क्लाउड बारला जायचं ठरवलं. हा बार श्रीमंत घरातील तरुणांमध्ये लोकप्रिय होता. आकाशने कार पार्क करून उतरताच त्याच्या शेजारच्या गल्लीतून काहीसा गोंधळाचा आवाज आला. त्याचं हृदय जोरात धडधडू लागलं आणि तो हळूहळू गल्लीत चालत गेला. जसजसा तो जवळ गेला तसतसे आवाज स्पष्ट ऐकू आले. तर काय झालं? तू श्रीमंत घरातला मुलगा असलास तरी तू नाही का एक अनोरस अपत्य? काही नाहीस, फक्त एक हरामखोर. राज आडनाव लावायला तुला लाज वाटत नाही का? मी ऐकलंय जेव्हा तू सहा सात वर्षांचा होतास तेव्हा तू एका गरोदर स्त्रीचा गर्भपात घडवून आणलास. किती क्रूर आहेस तू. ए, उठ आणि माझ्याशी भांड. दादा बघ ना, हा भित्रा रडतोय. राजकुटुंबासाठी किती लाजीरवाणं. हा खरंच राजकुटुंबाचा सदस्य आहे का? माझ्या मते जर हा भित्रा वारस असेल तर राजकुटुंब संपलंच. तेवढ्यात गल्लीच्या टोकावरून आकाशचा गंभीर आवाज आला. थांबा, काय चाललं इथे? पोलीस आलेत.
भाऊ चला, या भित्राला हात लावून आपले हात घाण करू नको, कोणीतरी थुंकत म्हणाला. पुन्हा माझ्या नजरेस पडू नकोस, नाहीतर प्रत्येक वेळी तुला धुतला जाईल. या टोळीतील लोक पक्षी पक्ष्यांसारखे पांगले. यानंतर आकाश हळूहळू जमिनीवर वाकलेल्या व्यक्तीकडे गेला. तो खाली बसला आणि हळूच म्हणाला, उठ, ते निघून गेलेत. जमिनीवर वाकलेला मनीष आपलं डोकं धरून हुंदके देत होता. तुला चालता येतंय का? फार लागलंय का? डॉक्टरकडे जायचं का? आकाशने हात पुढे करून मनीषच्या खांद्यावर हलकेच थोपटलं. मनीषने शेवटी आपले हात डोक्यावरून काढले आणि हळूहळू उठला. आकाशने त्याला आधार दिला. चल, तुला हॉस्पिटलमध्ये नेतो, तपासून घेऊ. आकाशचा उबदार आवाज ऐकून मनीषला समाधान वाटलं. त्याने नकार दिला नाही आणि तो आकाशसोबत गाडीत बसला. सहचालकाच्या सीटवर बसलेला मनीष खिडकीबाहेर रस्त्याकडे पाहत होता आणि त्याच्या डोळ्यांतून अश्रू ओघळत होते. हे पाहून जेव्हा गाडी सिग्नलवर थांबली, आकाशने त्याला रुमाल देत हसत म्हटलं, बघ तुझी अवस्था, तू आता तरुण आहेस, रडतोयस कशाला? काही नाही, मला पण लहानपणी खूप मार बसला आहे. एकदा प्रतिकार करायला शिकलास तर भीती वाटणार नाही. आवड असेल तर मी तुला एखादा मार्शल आर्ट्स कोच शोधून देऊ शकतो, काय म्हणतोस? मनीषने लाल डोळ्यांनी आकाशकडे पाहत प्रामाणिकपणे म्हटलं, धन्यवाद दादा. हा नाजूक आणि उदास तरुण इतक्या मनापासून बोलला की आकाश थोडासा थबकला. मग हलकेच हसत म्हणाला, काही हरकत नाही, आपण मित्र होऊया. माझं नाव आकाश चोप्रा, मला तू भाऊ समज. आतापासून मी तुझं रक्षण करेन. आकाशच्या शब्दांवर मनीषचा चेहरा लाल झाला. मग तो पटकन म्हणाला, दादा, माझं नाव मनीष राज. तुझी ओळख करून घेतल्याचा आनंद आहे मनीष. आकाश हसला. त्याला ठाऊक होतं की मनीष हा राजकुटुंबाचा तरुण स्वामी आणि राजग्रुपचा वारस आहे. अर्थातच मायरा सिंगची खरी ओळख उघड होण्याआधीची ही गोष्ट होती. मायरा सिंगने डोळे उघडण्यासाठी धडपड केली आणि किती वाजलेत हे पाहण्यासाठी तिने फोनकडे हात नेला. मात्र तिचा हात अर्ध्यातच अडवला गेला आणि तिला एका उबदार मिठीत ओढले गेले. बेबी, अजून थोडा वेळ झोपूया ना. करणचा किंचित झोपाळू आणि आळशी स्वर अतिशय मोहक वाटत होता. मायराने हार मानली. अजून गजर झालेला नसल्याने सकाळ लवकरच असणार होती. सकाळी त्याला चिडवल्यास काय होईल हे तिला चांगलंच माहीत होते. त्यामुळे तिने शांतपणे त्याला तिला मिठी मारू दिली. हलण्याची हिंमत केली नाही. मात्र त्याचे शरीर इतके उबदार होते की थोड्याच वेळात तिला उकडायला लागले. तिने त्याच्या मिठीतून सुटायचा प्रयत्न केला, पण त्याने तिला आणखी घट्ट धरून ठेवले. करणने मोहक आवाजात म्हटले, हलू नकोस, अजून थोडा वेळ झोपूया. मायराने हताशपणे म्हटले, करण, मला उठायचं आहे. आज मला हॉस्पिटलला थोडं लवकर जायचं आहे. करण तिच्या शब्दांकडे दुर्लक्ष करत राहिला. करण, खूप गरम होतंय, मला सोडशील का? तरीही करण हलला नाही. शेवटी मायराने खोल श्वास घेत विचारले, हबी, आता आपण उठायचं का? करण हसला आणि शेवटी तिला सोडून दिले. मायराने डोळे वटारले. किती लहान मुलासारखा आहे. मात्र मायराला काही समजायच्या आतच तिला करणचे हात तिच्या अंगावर फिरताना जाणवले. दचकल्याने तिने पटकन त्याचे हात पकडले आणि म्हणाली, हबी, आता उठायची वेळ झाली, मला कामावर सोडशील का?
ठीक आहे, पण मला सकाळचा किस हवा, करणने तिच्याकडे पाहत म्हणाला. मायराने मनात सुस्कारा सोडला. भविष्यात तिचं मूल करणसारखं चिटकू निघालं तर काय करायचं? मग तिने मनात ठरवलं की असं झालं तर त्या मुलाची चांगलीच खबर घेईल. अचानक तिच्या चेहऱ्यावर लाली आली. ती मुलाबद्दल का विचार करत होती? स्वतःच्या विचारांनीच ती गोंधळली. तेव्हाच करणने तिच्या ओठांवर ओठ ठेवले. त्या चुंबनाने करणच्या अंगात एक अशी आग पेटली की त्याला स्वतःला रोखणं कठीण झालं. मायराने त्याला थांबवण्यासाठी विनवण्या आणि धमक्या केल्या. शेवटी तिला त्याला अनेक आश्वासने देऊन तिच्या हनुवटीजवळ दोन हिकीच घेऊ दिल्या. मगच तो शांत झाला आणि थंड पाण्याने अंघोळ करायला गेला. तिने पुन्हा शपथ घेतली की ती वेगळ्या बेडवर झोपेल, पण तिला माहीत होतं की ते अशक्य आहे. बाहेरून करण एक शांत आणि सभ्य माणूस दिसत असला तरी बेडवर तो पूर्णपणे वेगळा माणूस बनतो. जे हवं ते मिळवण्यासाठी तो लहान मुलासारखा वागायलाही मागे पुढे पाहत नाही. हे विचार करताच मायराची डोकेदुखी सुरू झाली. बाथरूममधून पाण्याचा आवाज थांबताच मायरा पटकन उठले. तिने स्वतःला रजईत झाकून कपडे घेतले, कारण करणने तिला अजूनही बेडवर पाहिलं तर त्याचा थंड पाण्याचा अंघोळ सगळी वाया जाणार होती. करण बाहेर आला आणि मायराच्या गडबडीतल्या हालचाली पाहून हसला. त्याला ठाऊक होतं तिचा हा गोड आणि लाजरा चेहरा फक्त तोच पाहू शकतो. बाहेरून शांत आणि उदासीन वाटणारी मायरा प्रत्यक्षात अतिशय पारंपरिक, लाजरी, निरागस आणि गोड होती. करणने समाधानाने सुस्कारा सोडला. त्याला खरोखर वाटत होतं की देवानेच त्याच्यासाठी मायराला पाठवलं आहे. तिच्याबद्दलचं त्याचं प्रेम आणि इच्छा कधीच संपणार नव्हती. कधीकधी त्याला वाटत होतं की तिची वाट पाहण्यात गेलेली वर्ष खरंच व्यर्थ होती. सुगंधा आजी जेवणाच्या टेबलावर आधीच बसलेल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद लपवणं अशक्य होतं. मायरा बसताच तिने विचारले, आजी काल रात्री छान झोप लागली का? सुगंधा आजी हसून म्हणाल्या, हो ग. जेवणाआधी मायराने सुगंधा आजींची नाडी आणि जिभेवरील आवरण तपासले. त्यानंतर सुगंधा आजींनी करणला म्हटलं, मला वाटतं मी शंभर वर्ष जगणार आहे. करणने आपल्या आनंदी आणि निरोगी आजीकडे पाहिलं आणि गेल्या काही महिन्यांचा विचार केला. मायराच्या काळजीमुळेच आजींची तब्येत आणि मनशांती एवढी सुधारली होती. मग त्याने हसून म्हटलं, आजी तुम्ही हे वचन पाळलं पाहिजे. मला अजून तुम्ही माझं मूल सांभाळायला हवंय. सुगंधा आजी आनंदाने हसल्या, नक्की. आणि वेळ आली की माझे हे शब्द विसरू नकोस, नाहीतर आपण एक करार करून ठेवू का? ठीक आहे. मला ही भीती आहे की तुम्ही शब्द पाळणार नाही. जर तुम्ही माझं मूल सांभाळलं नाही तर काय करू मी? मग मायराचं सगळं लक्ष मुलाकडे जाईल आणि मला विसरेल. ही कल्पना फार भयंकर आहे. आजी तुम्ही मला मदत केली पाहिजे, नाहीतर रोज माझा चेहरा पाहायला लागेल तुम्हाला. अरे खोडकर, मला धमकी देतोयस का? सुगंधा आजीने हसत करणच्या हातावर हलकेच चापट मारली. लता आजी आणि नातवामधील गप्पा पाहून लता हसू न थांबवू शकली नाही. दरम्यान मायरा सिंगने लाजत सुगंधा आजींना पेजेचा वाडगा दिला. आजी, सुगंधा आजी हसून म्हणाल्या, माझी काळजी मायरा घेत आहे, मग मी शंभर वर्ष जगण्यात काहीच अडचण नाही. करणने एक छोटा पुऱ्यांचा तुकडा उचलून मायराच्या ताटात ठेवला. त्यानंतर तिने एक ग्लास दूध तिच्यासमोर ढकलला.
तू अलीकडे खूप थकली आहेस. तुला ताकद यावी म्हणून भरपूर खायला हवं. मायराचा चेहरा लगेच लाल झाला. किती त्रासदायक. मी एवढी थकली आहे ते तुझ्यामुळेच ना? सुगंधा आजी आणि लता यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि दोघींच्या डोळ्यात समाधान दिसलं. मायरा रुग्णालयात पोहोचताच इतकी व्यस्त झाली की दुसऱ्या काही गोष्टींकडे लक्ष द्यायलाही वेळ नव्हता. मॉली आणि इतर सहाय्यीही आपापल्या कामात व्यस्त होते. सुगंधा आजी आणि लता ऑफिसमध्ये आल्यावर मायरा कामात इतकी गुंग होती की त्यांचा प्रवेश तिला कळालाच नाही. प्राध्यापक जोनाथन नम्रपणे म्हणाले, आज आजी कशा काय आल्या? आजी? मायरा चकित होऊन वर पाहत म्हणाली, तुम्ही इथे का आलात? आपण दुपारी घरी तपासणी करू. सुगंधा आजी हसून म्हणाल्या, मी आता पूर्ण बरी झाले आहे. मग प्राध्यापक जोनाथनना सारखा येरझारा कशाला द्यायचा? डॉक्टर खूप व्यस्त असतात आणि माझ्यासोबत लता आहेच. मायरा पटकन उठून सुगंधा आजींना आधार द्यायला गेली. पण सुगंधा आजींनी हात वर करून थांबवलं आणि थोडं रागावल्यासारखं म्हणाल्या, हे काय, मी आता पेशंट आहे, तुझी आजी नाही. तू उभी का राहतेस? लवकर तुझ्या कामाला लाग. मायरा थोडीशी लाजत बसली. जोनाथन सुगंधा आजींच्या या वागण्याने प्रभावित झाले. आजी, तुम्ही खूप विचारशील आहात. सुगंधा आजी मोठ्याने हसल्या. जास्त कौतुक करू नका, नाहीतर मी उडून जाईन. तपासणी पूर्ण झाल्यावर मायराने सुगंधा आजींना घरी सोडण्याचा आग्रह केला. प्राध्यापक जोनाथनने तिला परवानगी दिली आणि मॉलीकडे तिचं काम सोपवलं. सुगंधा आजींनी मायराचा हात धरून म्हटलं, तू काम करताना खूप छान दिसतेस. मायरा हसने हसून प्रतिसाद दिला. लता म्हणाली, आजींना त्यांची सून खूप आवडते. नक्कीच, ती कुटुंबातील आहे, नाहीतर मला कोण आवडेल? त्याचवेळी मायरा मायरा वळून पाहते तर शौर्यची आजी आणि शौर्य लुथरा तिच्याकडे येत होते. तिचं हसू क्षणात गायब झालं. तिने सुगंधा आजींचा हात सोडून खिशात ठेवला आणि थोडं औपचारिकपणे म्हणाली, old madam Luthra. Old madam Luthra मायराजवळ आल्या आणि तिचा हात धरायला पुढे झाल्या. त्या प्रेमाने म्हणाल्या, काय योगायोग, मी हॉस्पिटलमध्ये आले आणि लगेच तुला भेटले. जोनाथनने याआधी त्यांची विनंती नाकारल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या डिस्चार्ज झाल्या होत्या. तेव्हा मायरा खूपच हलकं झाल्यासारखी वाटत होती. आता त्या परत आल्या होत्या म्हणजे पुन्हा त्रास सुरू होणार का असा प्रश्न तिला पडला. मायराने थोडं कपाळावर आठ्या आणल्या आणि ओल्ड मॅडम लुथराचा हात बाजूला केला. तिने शौर्यकडे पाहिलं. त्याने आजीला परत न्यायचंय का अशी अपेक्षा होती, पण शौर्यला तसं काही करायचं नव्हतं. त्रास होत असूनही मायरा औपचारिकपणे म्हणाली, लुथरा आजी, तब्येत बरी नाही का? मी रजिस्ट्रेशन करून देते. लुथरा मॅडमने हट्टाने मायराचा हात धरून म्हणाल्या, मायरा, आजी तुला भेटायला आली आहे. तू मोकळी आहेसच तर माझ्यासोबत घरी चल जेवायला. तेव्हा लता सहन करू शकली नाही. ती पुढे होऊन ओल्ड मॅडम लुथराचा हात थांबवत म्हणाली, ओल्ड मॅडम लुथरा, तुम्ही काय करताय? ही मुलगी नकार देत आहे, मग तुम्ही तिला का त्रास देता?
ओल्ड मॅडम लुथराचा चेहरा कालवणला, पण लगेच तिने हसू आणलं आणि म्हणाली, तुला माहीत नसेल बहुतेक, पण ही मुलगी माझी सून आहे. तिचा आणि माझ्या नातवाचं काही गैरसमज झालेत, म्हणून मी तिला घ्यायला आले आहे. जरा समझोता व्हावा म्हणून. आमच्यासारख्या म्हाताऱ्यांना खूप चिंता असतात, पण लहान मंडळी सुखी असली की आम्हीही आनंदी होतो, नाही का? मायरा सिंगला हे ऐकताच वैताग आला. पुन्हा हेच, अजून संपले नाही का हे? लताबाईला अजिबात सहन होत नव्हते. तिने हात पुढे करून वृद्ध लुथराबाईंना थांबवले. अहो, मी काय सांगते वृद्ध मॅडम, काय करताय तुम्ही? ही मुलगी आधीच तुम्हाला नकार देऊन बसली आहे, मग तुम्ही का तिला त्रास देता? मायरा खोल श्वास घेऊन बोलणारच होती, तेवढ्यात सुगंधा आजी दोन पावलं पुढे येऊन मायरासमोर उभ्या राहिल्या. मग त्या हसून म्हणाल्या, मोठ्या बहिणी, बहुतेक तुम्ही हिला कुणा दुसऱ्या व्यक्तीसमोर समजत आहात. ही माझी सून आहे, तुमची नाही. तुम्ही कुणालाही उगाच तुमची सून म्हणत फिरू नका, त्यातून गैरसमज होऊ शकतात, हे बरं नाही. वृद्ध लुथराबाई थोडा वेळ गोंधळल्या. त्यांनी समोरच्या आजींकडे नीट पाहिले. जरी त्या साध्या कपड्यात होत्या तरी त्यांचा रुबाब आणि थाट जबरदस्त होता. तरीही त्या कधीच सहज घाबरणाऱ्या नव्हत्या. थोडी मान वर करून त्या म्हणाल्या, तुम्ही काय म्हणालात? मी म्हटलं ही माझी सून आहे आणि तुम्ही हिला कुणा दुसऱ्यासारखी समजताय, सुगंधाजी म्हणाल्या. वृद्ध लुथराबाई तुच्छतेने म्हणाल्या, असं आहे तर, म्हणजे तुम्ही त्या मुलाच्या नातेवाईक आहात ज्याने मायराशी खोटं लग्न केलं. ऐका, मायरा माझीच सून आहे. तिचं लग्न माझ्या नातवासोबत त्यांच्या त्यांच्या मातांनी ठरवलं होतं आणि हे दोघींचं शेवटचं इच्छापत्र होतं. मग त्यांनी मायराकडे वळून विचारलं, आपल्याला सोडून गेलेल्या व्यक्तींच्या इच्छेला आपण कसं नाकारू शकतो? काय म्हणतेस मायरा? वृद्ध लुथराबाईंचा आवाज अधिकाधिक मोठा होत गेला आणि त्यामुळे आजूबाजूच्या रुग्णांचा आणि त्यांच्या नातेवाईकांचं लक्ष तिकडे गेलं. त्यांच्या चेहऱ्यावर थोडं समाधान आलं. त्यांना माहिती होतं की मायराला अशा प्रकारे कोपऱ्यात अडकवणं आणि गोंधळ घालणं अजिबात आवडत नाही. त्यामुळे त्या मुद्दामच सगळ्यांचं लक्ष वेधून मायरावर दबाव आणत होत्या आणि समोर उभ्या असलेल्या सुगंधा आजींकडे त्यांचं अजिबात लक्ष नव्हतं. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या आणि शेवटच्या भागामध्ये. धन्यवाद.